फरक काय जाणवतो तेव्हाचा आणि आत्ताच्या काळामध्ये तुम्हाला?
नाही ते का काय फरक म्हणजे कसला फरक, कशा रीतीने फरक म्हणा?
एकंदरीत सगळाच आपल्या इंडस्ट्रीविषयी तो काळ आणि आत्ताचा काळ, मग कलाकारांविषयी म्हणूया, टेक्निशियन विषयी म्हणूया, टेक्निकली
तो काळ एक मस्त होता, संथ होता. प्रत्येकजण आपल्या कामात असायचे आणि आपण चांगलं सादर करण्याचा प्रयत्न करायचे.
हं.
आता तो थोडासा कमर्शियल झालाय, थोडासा नाही बराचसा झालाय. आता म्हणजे किती आहे आम्हाला त्यात ते हे जास्ती.
हं, हं, हं.
रोल कुठलाही असेल तर रोल कर तुम्ही कसे करतायचं महत्वाचं आहे. रोल चांगला मिळाला मिळावा यासाठी हे करणं बरोबर आहे, आग्रही असणं बरोबर आहे, पण रोल किती पाहिजे तरच आम्ही करतो असं असं हे झालं की वांदे होतात.
हं. हं.
लोक जे काय करायचे ना त्याचे ते प्रामाणिक होते.
मग
पण त्यावेळेला जास्ती धावपळ नसल्यामुळे एका वेळेला एकच काम करायचे ते लोक.
हं. हं, हं.
नाटक तर नाटक, सिनेमातला माणूस सिनेमात, फार फार तर सिनेमातलं एखादं नाटक करत असेल, नाटकातलं एखादा सिनेमा सिनेमात जात असेल. पण हे आता जे इकडून तिकडून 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 तसं नव्हतं. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही कलाकृतीला न्याय दिल्याचा न्याय देता येत होता आणि न्याय देत होते. आता न्याय देत नाहीच असं नाही, काही लोक आहेत न्याय देणारे, पण एकंदरीत ब धावपळच जास्तीत जास्ती आहे.
हं. विनोदी हं.
बरं का, ज्यांनी ज्यांनी ते न्याय देत आहेत ते लोक जास्ती काम करताना दिसणार नाहीत कुठे.
कमी, चूझी.
काय तुम्ही सा सारखे दिसणं हे तुमच्या पॉप्युलरिटीचं लक्षण आहे असं जरी म्हटलं तरी सारखे दिसणं ही तुमची पॉप्युलर डाऊन करण्याची जी स्टेज असते असं होऊ शकतं. बोल लाव आता बोट बोट चालू कर, फार उशिरा केलंस चालू तू.
<laughs> नाही.
<laughs> कारण लोकांनी तुम्हाला सारखं सारखं बघून अरे दिसतो हा सारखं सारखं आहे कळ माहिती आहे. पण एखादे तुमचं एका कुठे रोल करून तुम्ही एखाद्या अरे हो वा वा कोण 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 आहे रे हा?
बरोबर. आपण ते लगेच हे करतो. आजच्या ह्याच्यातले पिढीतले विनोदी कलाकार तुमचे आवडते. आता तुम्ही म्हणालात, की अ, आत्ता बराच बदल घडलेला आहे, बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत आणि अ, असं होतं ना, आपण जेव्हा खूप काम केलेलं असतं तेव्हा आपण अ, तो काळही पाहिलेला असतो, आत्ताचाही पाहतोय, त्यामुळे फरक जाणवतो. तो आपण स्वीकारणं
हा तो का तो काळ आणि आताचा काळ पण मी एकटाच आहे. <laughs> म्हणजे संगीत नाटकापासून मी आताच आहे.
<laughs> तुम्हाला आवडणार आहे. हो, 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 हो.
संगीत नाटकात सुरुवात केली मी आणि संगीत नाटकापासून प्रोज करून सिनेमा करून सिरियल पर्यंत मी मी आहे.
येस. ॲक्टिव्ह. तेच म्हणून मी सुरुवातीला म्हटलं, की वयाच्या पंच्याहत्तरीतही अ, ऊर्जा आणि उत्साह कायम राखून ठेवणारे.
कारण हां कारण मी प्रोफेशनली मी सुरुवात केली ती पहिली संगीत नाटकाने केली, ययाती आणि देवयानी.
येस, येस. हो, हो, हो. आजचे विनोदी कलाकार कोणते आवडते असे?
आजचे वीर आवडते म्हणजे काय असतं, त्यांच्या त्यांच्यापर्यंत ते सगळेच चांगले आहेत.
नावं घेण्यासारखे असे? हं.
ते जे काही सादर करताय ते चांगलं आहे. आता काय फक्त फरक एवढा जातो की या कॅरेक्टरला जेवढं पाहिजे होतं तेवढं करायला प- करतोय, त्याच्यापेक्षा जास्ती करतोय, हाच फक्त प्रश्न राहतो. हा ज्याने त्याने ठरवायचा आहे.
बरोबर.
म्हणजे ते किंवा जो कॅरेक्टर आणखी सारी अशी व्हायला पाहिजे होती पण हा जरा कमी पडतोय, ही गोष्ट त्यांनी त्यांनीच ठरवायची. ते आपल्यापर्यंत करत असतात.
बरोबर. हं, हं.
किती किती त्यांचं ओव्हर होऊन जातं. आपल्याला ते लक्षात येतं की एवढं ओव्हर पाहिजे आहे का त्याला, हे जास्ती होते जरा, असा आपण विचार करतो.
हं. बरोबर.
पण त्यांच्या दृष्टीने ते राईट असतं ना, कारण माणूस कुठली जेव्हा करतो ते आपल्याला कन्व्हिन्स स्वतः झाला तरच तो करू शकतो.
बरोबर.
ज्या अर्थी ते तसं सादर करतात त्या अर्थी ते कन्व्हिन्स्ड आहेत ना.
तुम्हाला एखादा विनोदी कलाकार आवडतो असा स्पेसिफिक तुम्ही नाव बाबा अ, बरेच जण आहेत, पण तुम्हाला आवडतात. त्याचं त्यांच्याशी तुमचं बॉन्डिंग वेगळं आहे. कलाकार म्हणून नाही तर माणूस म्हणून एक तुमचं कनेक्शन आहे त्या कलाकाराशी. असा कोणता कलाकार आहे मराठीतला?
सध्या काय झालंय, आवडतो असं नाही, पण चांगले करणारे आहेत असं मी म्हणेन.
सध्याच्या घडीचा. हं.
आवडतो असं म्हणेन कारण मी तेच करतोय ना, त्यामुळे तो आवडतो असं म्हणणार नाही मी म्हणेन.
बरोबर. हं. हं.
मी तुम्हाला नाटकात कुठल्या ह्याला जातो किंवा ह्याला सेट म्हणजे कुठल्या फंक्शनला जातो किंवा माझी हे असते, त्यांचे प्रोग्राम्स असतात त्याच्यात मी जातो, तर मी तुम्हाला हसताना दिसणार नाही कधी.
हं. हं, हं. नाही. तुम्ही ऑब्झर्व्ह करत असता, पाहत असता. माझं लक्ष असतं बरोबर.
<chuckles> कारण मला माहिती आहे ते हे हे ना हे मी केलेलं आहे, बरोबर आहे.
<chuckles>
त्यामुळे हे असं हेच माझं चाललेलं असतं.
हं, हं.
त्यामुळे म्हणजे जास्ती त्यामुळे मला कोणी बोलवत नाही हल्ली.
<laughs>
अरे नाही रे बाबा, वो हसता नाही है. <chuckles> का त्यांना हसणारीच माणसं पाहिजे असतात ना समोरची.
<coughs> क्लिक करायला. <chuckles> देव आणि
मग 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 ज्यांना जे लक्षात येते लोक हा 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 करून असं करतात सगळे. ते मला नाही येत, जमत नाही.